Three चीअर्सच्या नव्या एपिसोडमध्ये मी भक्ती तुमचं स्वागत करते. नवरात्र सुरू होणार आहे आणि या नवरात्रीच्या निमित्ताने उपासासाठी लागणारं उपयुक्त प्रोडक्ट घेऊन येते मुक्ता कुलकर्णी. मुक्ताने तिच्या प्रियम फूड्स मार्फत हे प्रोडक्ट आणलं आहे. हे प्रोडक्ट कसं वापरायचं आणि ते कसं आहे याविषयी मुक्ता माहिती देते. पण हे बघण्याआधी चॅनल नक्की सबस्क्राईब करा.
मी मुक्ता कुलकर्णी, प्रियम फूड्सची संचालिका. प्रियम फूड्सनं या दोन वर्षामध्ये लाडूंचे वेगळे वेगळे प्रकार आणले. त्याच्यामध्ये ड्रायफ्रूटचे लाडू आहेत, डिंकाचे लाडू आहेत, शुगर फ्री लाडू आहेत. हे सगळं करत असताना माझ्या आणखी एक गोष्ट लक्षात आली, ती म्हणजे उपवासासाठी जे लागणारे पदार्थ आहेत त्याच्यामध्ये जास्त करून आपली लागणारी म्हणजे शेंगदाण्याची आमटी. तर शेंगदाण्याची आमटी तशी दिसत जरी सोपी असली तरी त्याची पूर्वतयारी भरपूर असते. म्हणजे शेंगदाणे भाजा, त्याचं कूट करा, त्याच्यामध्ये खोबरं मिसळा, बाकीच्या सगळ्या आपल्या त्या त्या अनुषंगानं लागणाऱ्या ज्या पदार्थांची यादी आहे ती सगळी त्याच्यामध्ये मिसळायची आणि मग आपली आमटी तयार करायची. बरं, ज्या बायका हाऊसवाईफ आहेत किंवा घरामध्ये त्यांना ह्या सगळ्या गोष्टी सहज शक्य होतात, त्यांच्याकडे तेवढा वेळ असतो. पण जेव्हा बायका सर्व्हिस करत असतात त्यावेळेला सर्व्हिस सांभाळून ह्या दोन्ही गोष्टी करायचं, म्हणजे घरातल्या लोकांच्यासाठी रेग्युलरचा स्वयंपाक करायचा आणि उपासवाल्या लोकांसाठी उपासाचं सगळं करायचं, म्हणजे हे दोन दोन पदार्थांचा हे सांभाळताना त्यांना एवढी अडचण होती. मग ह्याच्यावर मात करायसाठी म्हणून मी आणला शेंगदाण्याच्या आमटीच्या प्रीमिक्सचा पॅक. आता आपण शेंगदाण्याच्या आमटीच्या प्रीमिक्सचा पॅक कसा वापरतात ते बघूया. हे आहे शेंगदाण्याच्या आमटीचं प्रीमिक्स. ह्याच्यामध्ये आमटीच्या अनुषंगानं आमटीची चव वाढवण्यासाठी उपासाच्या दृष्टीने जे जे योग्य पदार्थ आहेत ते सगळे सगळे ह्याच्यामध्ये घातलेले आहेत. आणि हे प्रीमिक्स आता कसं वापरायचं ते आपण बघणार आहोत. आता आपण तयार करणार आहोत शेंगदाण्याची आमटी प्रीमिक्स पासून. सगळ्यात पहिल्यांदा दोन चमचे मोठे तेल आपण फोडणीसाठी घालणार आहोत. तेल गरम झालं की जिरे घाला. त्यानंतर इथं तुम्हाला दिसतंय हे शेंगदाण्याच्या आमटीचं प्रीमिक्स. याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट, खोबरं, जिरे आणि बाकीचे जे लागणार आहे तिखट, मीठ, हे सगळे जे पदार्थ आपण नेहमी वापरतो ते सगळे त्याच्यामध्ये घातलेले आहेत. आता इकडे तुम्ही बघितलं तर जिऱ्याची फोडणी तयार झालेली आहे. त्याच्यामध्ये हे प्रीमिक्स मिसळा.
थोडंसं परतून घ्या. मुळात आता शेंगदाणे भाजलेले असला असतात त्यामुळं ह्याची तितकीशी आवश्यकता नाही पडत, पण तरीसुद्धा प्रीमिक्स तुम्ही थोडंसं परतून घ्या, म्हणजे तेलाचा कच्चेपणा राहणार नाही त्याच्यामध्ये, तेल व्यवस्थित त्याच्यामध्ये मिक्स होईल. आणि ह्या सगळ्या गोष्टी मंद आचेवरच करायच्या. कधीही लक्षात ठेवा की गॅस मोठा ठेवून कुठलाही पदार्थ करू नका. त्यांना वरवर तो पदार्थ फ्राय झालाय किंवा भाजला गेलाय असं वाटतं, पण प्रत्यक्षात आतमध्ये तो किंचित कच्चट राहिल्यासारखा होतो. हे होऊ नये ह्याच्यासाठी गॅस नेहमी मंद आचेवर ठेवायचा. जे काही तुम्हाला भाजायचं असेल, फक्त हाच पदार्थ असं नव्हे तर तुम्हाला जे बी जेही काही भाजायचं असेल तर ते नेहमी मंद आचेवर ठेवत चला आणि मग भाजून घ्या, परतून घ्या. ही अगदी मी दोन तीन जणांच्या पुरती पुरेल एवढीच आमटी केलेली आहे. आता याच्यामध्ये हे थोडंसं उकळल्यासारखं व्हायला लागलेलं आहे मिश्रण. हे झालं की आता वरून त्याला पाणी घाला आणि मग मात्र थोडासा गॅस मोठा करा, कारण त्याला उकळी यायला पाहिजे. बघितलं तर आमटी बघा किती दाट झालेली आहे मघाशीपेक्षा. इतका खमंग मस्त वास सुटला या आमटीचा की वऱ्याचे तांदूळ घ्यावेत आणि आत्ताच्या आत्ता बसून संपवून टाकावी ही आमटी असं वाटायला पाहिजे.
हा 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 मुक्ता मावशी, काय छान वास सुटलाय.
आणि आता ही आमटी आपली तयार झालेली आहे. याच्यामध्ये चवीप्रमाणे काही जणांच्याकडं कोथिंबीर उपवासाला चालती, काही जणांच्याकडे चालत नाही, म्हणून समजा तुम्हाला आवडत असेल, तुमच्यात चालत असेल तर तुम्ही वरून थोडीशी कोथिंबीर घालू शकता आणि ही आमटी खाऊ शकता, वापरू शकता. आता एकदा बघा, मस्तपैकी आपली आमटी तयार झालेली आहे. वाटणा घाटणाची नको कटकट, आणा प्रियमचं प्रीमिक्स आणि बनवा शेंगदाण्याची आमटी पटपट.
वाह मुक्ता, अगं किती उपयोगी प्रोडक्ट आहे हे. सगळ्यांना याचा किती फायदा होईल. तुम्हाला हे प्रोडक्ट हवं असेल तर नक्की ऑर्डर करा. डिटेल्स डिस्क्रिप्शनमध्ये आहेतच. पुन्हा भेटूया पुढच्या एपिसोडमध्ये. तोपर्यंत threecheers.